आता बदलापूरमध्ये तुम्हाला मिळणार फक्त दहा रुपयांमध्ये साडी. अगदी बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली. आज तुम्हाला घेऊन आली आहे आपल्या बदलापूर पूर्व विभागामध्ये गायत्री टेक्सटाईल मार्केट. हा भव्य दिव्य मान्सून महासेल इथे सुरू झालेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त दहा रुपयामध्ये साडी मिळणार आहे. अर्थात एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची जर तुम्ही खरेदी करणार असाल तर तुम्ही इथे एक लकी ड्रॉ कुपन जिंकू शकता आणि त्या लकी ड्रॉ कुपनद्वारे तुम्हाला मिळणार आहे आकर्षक अशी नवीन स्कूटी सुद्धा जिंकण्याची संधी. मग ही संधी कधीच मिस करू नका. त्याचबरोबर इथे तीस रुपयाची साडी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पैठणी आहे, तक्षशिला पैठणी आहे, काठपदरची साडी आहे आणि भरपूर असे पॅटर्न अगदी तुमच्या रिजनेबल प्राइस मध्ये असणार आहेत. मान्सून धमाका ऑफर सुरू आहे. आता जाणून घेऊया की दहा रुपयाची साडी कधी, कुठे आणि कशी मिळणार आहे. तर दहा रुपयांची जी साडी आहे ती तुम्हाला नऊ ते दहा या टाइम मध्ये मिळणार आहे. जर तुम्ही नऊ ते दहा मध्ये येणार असाल सकाळी तर तुम्हाला एक कुपन मिळेल आणि त्याचद्वारे ती साडी तुम्ही घेऊ शकता. आता आपल्यासोबत अर्जुन सर आहे, त्यांच्याशी आपण बोलूया पूर्ण. ठीक आहे, आपण पहिले लोकेशन बघूया. तर आता आपण आलेलो आहोत गायत्री टेक्सटाईल मार्केट. गेल्या एक वर्षापूर्वी सुद्धा आपण इथेच लाईव्ह केला होता, त्यामुळे तुम्हाला माहिती असेल की ही जी ऑफर आहे अगदी खरी असते. दहा रुपये साडी गायत्री टेक्सटाईल मार्केट यांनी मागच्या वर्षी दिली होती. कर्जत, डोंबिवली, ठाणे लांबून लांबून लोकांनी इथे गर्दी केली होती. या वर्षी या ही ऑफर आतापासून सुरुवात झालेली आहे आणि जोपर्यंत हा सेल असणार आहे रोज दहा ते नऊ तुम्हाला सकाळी दहा रुपयाची साडी मिळणार आहे. हे आहे आपलं बदलापूर पूर्व विभागामध्ये असलेलं शुभम हॉटेल. थोडंसं अजून इझी करूया लोकेशन. जर तुम्ही लांबून कुठून येणार असाल, स्टेशनला उतरायचं आहे बदलापूर पूर्व विभागामध्ये. बदलापूर पूर्व साईडचं डीजे वन तुम्ही कोणालाही विचारा, डीजे वन तुम्हाला दिसेल. डीजे वन पासून अगदी जवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या बाजूलाच आपला हा महासेल आहे. तर लोकेशन तुम्हाला समजलीच असेल. आता अर्जुन सर सोबत आहेत, आपण संपूर्ण माहिती घेऊया, साड्या कशा आहेत ते सुद्धा बघूया. नमस्कार सर.
नमस्कार. या आपण अगोदर दहा रुपयाची साडी बघून घेऊ आतमध्ये.
अरे वा, दहा रुपयाची साडी बघूया.
या आता ही बघा, ही आपल्याकडे फक्त दहा रुपयाला साडी मिळेल. जे नऊ ते दहा या वेळेमध्ये कुपन घेतील त्यांच्यासाठी ही दहा रुपयाला साडी आहे आपल्याला.
हा, दहा रुपये साडी अर्जुन सर आपल्याला दाखवत आहेत.
हे बघा, भरपूर व्हरायटी त्याच्यामध्ये तुम्हाला. हे बघा, आणि हे दहा रुपये नवीन नवीन फ्रेश साड्या असणार आहेत तुम्हाला या फ्रेश एकदम.
तर या साड्या नवीनच आहेत ना? फ्रेश आहेत ना?
आणि ही साडी देण्याचं कारण म्हणजे एक समाजसेवा, जे गरीब गरीब लोक असतात, गोरगरीब लोक, त्यांच्यासाठी एक सेवा म्हणून आहे आपलं. आमचे मंगेश दादा, दत्ताभाऊ यांनी सुरू केलेला एक उपक्रम आहे समजा असं, म्हणजे दर दुसरं वर्ष आपलं तसं ते आहे.
छान. दुसरं वर्ष आहे,
याच्यामध्ये प्रॉफिट वगैरे काय नाही, ना नफा ना तोटा, याच्यावरती आपलं काम चालू आहे.
म्हणजे एक समाजसेवा म्हणून तुम्ही दहा रुपये साडी देत आहात.
समाजसेवा, फक्त समाजसेवा आहे. हो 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 हो
जर लांबून लोक येणार असतील तर त्यांची फसवणूक होणार नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात फसवणूक होणार नाही. आतापर्यंत आम्ही रोज हजार दीड हजार साड्या देतोय दहा रुपयामध्ये रोज रोज सगळे.
सकाळी नऊ वाजता यायचं, इथे लाईन असेल, कुपन घ्यायचं आणि
कुपन घ्यायचं, हा दहा ते अकरा पर्यंत साडी देऊन टाकतो आम्ही त्यांना.
दहा.
हा, ही आणखी पण व्हरायटी दाखवतो तुम्हाला मी, वेगवेगळी भरपूर आहेत.
अजून बघूया. बघा, दहा रुपयाची साडी आपण बघितली, बरोबर साडी होती, छान साडी होती.
आता आपण इकडे या, तुम्हाला दाखवतो मी.
इकडे बघूया आपण आता.
आता ही बघा, आता ही साडी बसेल आपल्याला फक्त तीनशे साठ रुपयाला जोडी, कॉटन मध्ये जोडी.
तीनशे साठ रुपये जोडी.
हा जोडी मलम कॉटन मध्ये.
अरे वा,
याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे भरपूर येते, सहा ते सात रंग येतील याच्यामध्ये तुम्हाला.
छान.
आता हा एक बघा पाचशे रुपये जोडी, मॅन्युफॅक्चरिंग रेट, एकदम मॅन्युफॅक्चरिंग रेट.
मॅन्युफॅक्चरिंग रेट दाखवत आहात का तुम्ही?
हे तुम्हाला महाराष्ट्रात कुठंच मिळणार नाही कुठे, हे फक्त गायत्री टेक्सटाईलच देऊ शकतो तुम्हाला बदलापूरमध्ये. हे बघा पाचशे रुपये जोडी येईल तुम्हाला रॉ सिल्क मध्ये. याच्यामध्ये पण सात आठ कलर येतील तुम्हाला, डिझाईन प्रत्येकाच्या वेगवेगळ्या येतील. आणि जर तुम्हाला कॉटन बेस मध्ये पाहिजे असेल तुम्हाला, हे बघा एकदम स्टँडर्ड आहे, ऑफि ऑफिसर चॉईस. हे बघा
ऑफिस वर्क साठी पण खूप सुंदर आहे पॅटर्न.
हिची रेट फक्त पाचशे रुपये जोडी आहे तुम्हाला, हे कोणच देणार नाही तुम्हाला, एकदम कमी. हे बघा याच्यात पण कलर डिझाईन तुम्हाला भरपूर येतील असे. आता हे बघा सहाशे रुपये जोडी तुम्हाला साऊथ मध्ये, ब्रॉकेट कॉन्ट्रास्ट ब्रॉकेट येईल, सहाशे सहाशे रुपयाला जोडी येईल तुम्हाला फक्त.
किती मध्ये जोडी? म्हणजे तीनशे एक झालेला आहे हे पॅटर्न.
हे बघा याच्यामध्ये कलर वगैरे येतील तुम्हाला, याच्यामध्ये सहाशे रुपये जोडी तुम्हाला. हे बघा चंद्रकोर वगैरे पाहिजे असेल सातशे रुपये जोडी फक्त. हे बघा याच्यामध्ये पण कलर वगैरे येतील तुम्हाला. आता हे जे सगळं बघतो आपण, आता हे बघा हे तीनशे साडेतीनशे प्रत्येकाच्या काही तीनशे पन्नास रुपये, म्हणजे प्रत्येकाचं तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये, रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला. आणखी हा एक पॅटर्न बघा तुम्ही आता, हा एक बघा जे आपला डोला प्रिंट मध्ये नवीन पॅटर्न आलेला आहे, हा एकदम कमी आठशे रुपये जोडी फक्त आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी आपण बरोबर मोठ्या मोठ्या साड्या ज्या आहेत तुम्हाला पण कमी किमतीत मिळत आहेत.
याच्यामध्ये कलर वगैरे येतील तुम्हाला भरपूर कलर डिझाईन येतील.
आठशे रुपये जोडी
आणि लिनन मध्ये वगैरे जर पाहिजे असेल तुम्हाला तर हे बघा नवीन आलेलं आपले फ्लॉवर प्रिंट मध्ये आठशे रुपये जोडी मिळतील आपल्याला साडी बघा.
म्हणजे चारशे रुपयाला एक असं.
हो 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 फक्त चारशे रुपये.
म्हणजे जी साडी तुम्हाला सिंगल बाहेर ज्या प्राइसला मिळते तिथे तुम्ही दोन साड्या परचेस करू शकता.
हे बघा दोन साड्या देणार, दोन साड्या. तुम्ही बाहेर मार्केटला जर बघायला गेले तर साडे सातशे आठशे रुपयापर्यंत विकतात सिंगल साडी, आपण फक्त आठशेला जोडी देतो ही साडी.
हो बरोबर, रिटेलर विकतात.
या या आतमध्ये पण दाखवतो तुम्हाला थोडं. या नऊवारी वगैरे पण आपल्याकडे आहे आणि टॉप वगैरे पण आहे, टॉप ड्रेस वगैरे सगळं आहेत आपल्याकडे.
खूप मोठा महासेल आहे हा.
अगोदर नऊवारी बघू नंतर टॉप दाखवतो तुम्हाला. या हा हा आता हे बघा
वन बाय वन बघूया आपण. आता लग्न सराई पण चालू होणार आहे. म्हणजे अर्थात तुम्हाला उल्हासनगर किंवा त्याच्या बाहेर डोंबिवली, ठाणे जायचीच गरजच नाही आता.
अजिबात नाही, तिकडे जायची गरज नाही आता अजिबात. आता ही बघा नऊवारी तुम्हाला सहाशे रुपये जोडी येईल तुम्हाला, पूर्ण नऊवार असणार याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला भरपूर येतील. आता <clears throat> चंद्रकोर वगैरे हवे असेल, व्हाईट मध्ये हवे असेल तर हे बघा चंद्रकोर मध्ये पाहिजे असेल तुम्हाला फक्त सहाशे रुपयाला साडी बसेल आपल्याकडे, पूर्ण दहा वर साडी आहे.
चंद्रकोर आता ट्रेंडिंगला चाललंय, बाराशे तेराशे ला असतं नॉर्मली.
हो हो आपल्याकडे फक्त सहाशे रुपयाला आहे, बाराशेला जोडी लावलेली आहे आपण.
छान.
कलर वगैरे भरपूर आहेत तुम्हाला. या आणखी समोर दाखवतो.
लवकरच आपण सगळेच पॅटर्न बघणार आहोत.
आता तुम्हाला डिझायनर मध्ये बघायचं असेल तर हे बघा अकराशे रुपये जोडी फक्त, ऑक्साईड कॉपर दोन्ही पण येईल तुम्हाला याच्यामध्ये.
तक्षशिला पण बघूया. हा,
याच्यामध्ये आठ कलर, याच्यामध्ये आठ कलर येतील पूर्ण तुम्हाला.
एक एक ओपन करून बघूया सर आपण.
हे बघा साडी, आणि साडी पूर्ण येणार आहे, कपडा क्वालिटी इतकी छान आहे. बघा मार्केट प्राइस जर बघितली तुम्ही तरी नऊशे एक हजार पर्यंत.
म्हणजे सेल जरी असला ना तरी सुद्धा मान्सून धमाका ऑफर आहे म्हणून तुम्हाला नवीनच साड्या आहेत या अगदी, त्या तुम्हाला ऑफर मध्ये मिळतात इथे.
हे बघा एकदम छान आहे. हे बघा एकदम रिझनेबल प्राइस. आणि हे बघा पुढचं एक आपण बघणार आहोत आता, ही एक साडी बघा तुम्ही, ही जी आपल्या आता नवीन निघालेली बघा लाइनिंग मध्ये.
वाव,
हे बघा पूर्ण जरकनचे स्टोन आहेत तुम्हाला याच्यावरती.
एंगेजमेंटला सुद्धा खूप सुंदर दिसेल.
हे बघा फक्त अठराशे रुपये जोडी फक्त हिची, अठराशे मध्ये जोडी.
खूप प्राइस असेल ना सर याची? किती? फक्त अठराशे.
हे बघा म्हणजे एकदम पार्टीवेअर साडी तुम्हाला ही,
नऊशे ला एक, म्हणजे हजाराच्या पण कमी आहे. आणि नॉर्मल जर बाहेर बघितलं तर दोन तीन हजार पर्यंत तर आरामात जाणार ही साडी.
हजाराच्या पण कमी एकदम. हे बघा हो हो हो. आणि आपण पुढचा एक पॅटर्न बघू लगेच.
सुंदर.
हा बघा तर ही असणार आपला पार्टी वेअर मध्ये लाईट पेस्टल कलर मध्ये. याच्यामध्ये तुम्हाला पंधरा ते सोळा रंग येतील पूर्ण एकदम. हे बघा, अकराशे रुपये जोडी फक्त ही.
अकराशे रुपये जोडी.
एकदम सुंदर पॅटर्न आहे. लायक्रा मटेरियल तुम्हाला एकदम सॉफ्ट आहे ऑक्साईड मध्ये. आणि हा एक बघा आता पॅटर्न बांधणीमध्ये येईल आपल्याला ही साडी फक्त.
सगळे जे पॅटर्न आहेत आपण हाय सेलिंग कॅटलॉग जे आहेत ते बघत आहोत आता.
हे बघा, फक्त अकराशे पन्नास मध्ये जोडी येईल आपल्याला ही, हा बांधणीमध्ये.
बांधणी टाईप मध्ये आहेत ना सर हे?
हो हो हे बघा, पूर्ण बॉर्डर वगैरे एकदम रिच राहणार याची. हे बघा,
तर अर्जुन सर आपल्याला सगळे एकदम हटके जे कलेक्शन आहे ते दाखवत आहेत.
आणि हे जे तुम्हाला कलेक्शन मार्केटला बघायला मिळणार नाही कुठं, हे फक्त गायत्री टेक्सटाईल मध्ये बघायला मिळेल तुम्हाला.
बरोबर.
आणि रेट एकदम इतके रिझनेबल की तुम्ही व्यवसाय पण करू शकता आपल्याकडून साड्या घेऊन, असं म्हणजे रेट आहेत आपले. हा एक बघा आता प्युअर जॉर्जेट मध्ये सिक्वेन्स खड्डी जॉर्जेट. हे बघा,
म्हणजे जर काही लग्न सराई असेल तर तुम्ही बस्ता आरामात इथे येऊन करू शकता.
हो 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 एकदम कमी किमतीत बस्ता बांधतो आम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा, हे फक्त चार हजार सहाशे रुपयाला जोडी येईल आपल्याला. असं मार्केटला जर बघायला गेलात तुम्ही तर पाच चार चार साडेचार पाच हजारापर्यंत विकतात ही साडी. आपण चार हजार सहाशे मध्ये दोन देतोय. याच्यामध्ये आकर्षक कलर येतील, चार पाच रंग आहेत तुम्हाला याच्यामध्ये. हा एक पॅटर्न बघा आता, हे आता नवीन निघाले आपलं चालतंय क्रिस्टल ऑर्गॅनचा प्रिंटेड.
हा बरोबर.
हे प्युअर क्रिस्टल आहे तुम्हाला, याच्यामध्ये मिक्स वगैरे अजिबात नाही काहीच.
याची बॉर्डर बघा बदलापूरकरांना, खूप सुंदर आहे.
बघा, आणि कपडा पण बघायचा प्युअर क्रिस्टल, असे फसवण्याचं काम नाही, ओरिजिनल आहे तुम्हाला. आणि प्रिंटिंग पण आहे याच्यावरती तुम्हाला, कलर्स ऑप्शन डिझाईन भरपूर येतील तुम्हाला.
याच्यात कलर ऑप्शन्स पण येतील ना खूप?
हे फक्त मी एक एक सॅम्पल दाखवतो त्यांना लक्ष देण्यासाठी.
सॅम्पल दाखवत आहात.
आणि याची किंमत तुम्हाला फक्त येणार आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपयाला जोडी फक्त ही.
जोडी ऑफर आहे.
हो हो अशी जर घ्यायला गेल, हो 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 जोडी ऑफरची, सगळे प्राइस सांगतो जोडी ऑफरचे तुम्हाला ह्या.
म्हणजे प्रत्येक जी प्राइस सांगतायत ती जोडी ऑफर आहे. जोडी ऑफर.
आता हा एक बघा तुम्हाला
नवीन नवीन छान छान पॅटर्न बघतोय आपण.
एकदम लेटेस्ट मध्ये बघा, ही रेशम मध्ये बनवलेलं आपण, हे पूर्ण रेशमचं काम आहे साडीचं.
वाव,
सिक्वॉन सिल्क मध्ये साडी आहे तुम्हाला ही, एकदम रिच आहे. आणि ही पण साडी आपल्याला पाच हजार दोनशे पन्नास मध्येच जोडी, हा जोडी येणार आहे आपल्याला.
जोडी ऑफर सांगतायत
हम्म हम्म पूर्ण कलर पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे.
हा हे झालं या
छान, इकडे बघूया आपण आता.
तर तुम्हाला जर कमी रेंज मध्ये पाहिजे असतील साड्या एकदम डिझायनर मध्ये तर हे बघा आठशे रुपये जोडी येईल आपल्याला ही फक्त.
बरोबर, डिझायनर पॅटर्न बघा आता किती सुंदर आहे.
हे बघा आठशे रुपये जोडी. आता थोडं भारीमध्ये पण आहे ते.
ह्या तर ऑनलाईन खूप महाग आहेत सर, खूप महाग आहेत.
हो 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 आता हिची किंमत ऐकली तुम्ही, हा हे बघा थक्कवाला एकदम सोळाशे रुपये जोडी येईल तुम्हाला ही फक्त.
आता आपण ऑनलाईन पण बघूया सर दाखवतायत तोपर्यंत तुम्ही पॅटर्न बघा.
बघा ना, हे बघा हा एक बघा तेराशे रुपये जोडी, एकदम सुंदर पूर्ण भरीव वर्क केलं तुम्हाला याच्यामध्ये. फ्लॉवर डिझाईन, ब्लाऊज पीस वगैरे एकदम सुंदर. कलर कलर ऑप्शन सगळ्यांमध्ये येतील हा तुम्हाला. मी फक्त एक एक सॅम्पल दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये.
बरोबर,
या हा एक बघा, आता ऑनलाईनला सगळ्यात जास्त चालणार पॅटर्न आहे हा बघा. हा टिश्यूचा कपडा आहे तुम्हाला, साधा नाहीये, कॉटनचा कपडा नाही हा. हे आपल्याकडे फक्त एक हजार रुपये जोडी आहे तुम्हाला ही, एक हजार जोडी फक्त. याच्यामध्ये तुम्हाला दोन कॉन्ट्रास्ट येतील, हा पिंक एक आणि वाईन एक येईल याच्यामध्ये तुम्हाला. आणि हा टिश्यूचा कपडा आहे पूर्ण तुम्हाला. हे बघा कपडा दाखवा नाही, टिश्यू आहे लोकल, असं कॉटनचं नाही आहे, जे मार्केटला विकतात ते नाही, ओरिजिनल एकदम.
आता हा एक बघा तुम्हाला मायक्रोनेट मध्ये आपल्याला जाल डिझाईन एकदम कमी मध्ये साडी आपल्याला ही. हे बघा, ही आपल्याला दोन हजार पन्नास मध्ये दोन येतील हा, जोडी.
दोन हजार पन्नास मध्ये जोडी.
जोडी एक हजार पंचवीस रुपयाला साडी फक्त. चॅलेंजिंग रेट, कुठंच नाही मिळणार तुम्हाला हा रेट.
हे बघा, आता सरांनी जे पॅटर्न दाखवले ना ते जर आपण ऑनलाईन बघितले तर सतराशे एकोणपन्नास रुपये दाखवतायत आणि यांनी आपल्याला सांगितलं की नऊशे रुपयामध्ये तुम्हाला एक मिळेल, अठराशे जोडी आहे.
एकदम सुंदर आहे. हो हो एक अठराशेला जोडी.
म्हणजे आपण लाईव्ह मध्ये इथे बघितलं फोटो घेऊन तर ऑनलाईन पेक्षा ऑनलाईनला तुम्हाला एक साडी मिळते आहे त्या प्राइस मध्ये तुम्हाला त्याच्यापेक्षाही कमी प्राइस मध्ये दोन साड्या मिळत आहेत इथे.
हो हो कमी कमी एकदम कमी.
तर लाईव्ह बघितलंय आपण आता, बरोबर.
आता हा एक बघा, आता आता जे नवीन चाललंय आपलं हे बघा, झरकन डायमंड मध्ये प्लेन साडी.
हा छान,
हे बघा, एकोणीसशे वीस रुपयांमध्ये दोन साड्या येतील.
दोन साड्या आहेत.
याच्यामध्ये सात रंग आहेत, दोन डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
याच पॅटर्न बघितलं आपण आता ऑनलाईन.
एकदम छान आहे, क्रेप सिल्क मध्ये.
सुंदर, याच्यात पण कलर ऑप्शन मिळतील सर.
हे बघा, कलर ऑप्शन भरपूर येतील तुम्हाला याच्यामध्ये. हे बघा, डिझाईन वेगळी, कलर हा बघा भरपूर येतील कलर वगैरे तुम्हाला याच्यामध्ये.
खूप सुंदर
हे आता तुम्हाला
डिझायनर बघितलं आपण इकडे. सर तक्षशिला पण दाखवा ना आम्हाला,
आता आपण हा आपण कुर्तीच बघू अगोदर. कुर्तीच एकदम कमी ऑफर मध्ये कुर्ती ड्रेस वगैरे आलेत आपल्याकडे.
कुर्तीच बघूया नक्की.
कुर्तीच बघू.
तर आता कॉलेज गर्ल असाल किंवा तुम्हाला कुर्तीज वगैरे तुम्ही वेअर करत असाल, बरोबर, कॉलेज सुरू होतील आता, बांधणी टाईप मध्ये आहे, छान, खूप सॉफ्ट आहे, खूप छान आहे फॅब्रिक.
हो हो आता शाळा वगैरे सुरू होतील, कॉलेज सुरू होतील. आता हे बघा आपल्याकडे, हा बघा कपडा बघायचा, फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. आता ह्याचा रेट असणार आहे आपल्यासाठी फक्त सातशे पन्नास रुपयाला जोडी.
जोडी,
जोडी याच्यामध्ये तुम्हाला असंख्य डिझाईन, असंख्य व्हरायटी याच्यामध्ये तुम्हाला एकदम असं भरपूर फुल स्टॉक आहे.
हे सुद्धा फोटो घ्या आणि ऑनलाईन सर्च करा तुम्ही,
हे बघा पाचशे साठ कुठंच नाही तुम्हाला रेट देणार.
खरंच नाही मिळणार.
मॅन्युफॅक्चरिंग रेट, एकदम मॅन्युफॅक्चरिंग रेट आहे तुम्हाला हे. आता याच्यामध्ये बघायला गेलं तर आता हे एक बघा, कॉलर मध्ये कुर्तीज वगैरे येतील आपल्याला हे. हो का?
हे कॉर्डसेट टाईप येणार आहेत आपल्याला, मस्त.
हो हो फक्त कुर्ती आहे पण ही पूर्ण दोन पॉकेट येतील तुम्हाला असे दोन साईडला.
पण हे बघा पॉकेट्स पण आहेत,
ही आपल्याला सहाशे रुपयापर्यंत बसेल फक्त, बाराशे रुपये जोडी. हे बघा एकदम सुंदर आहे. आणखी एक आपण ड्रेस पण बघू पूर्ण याच्यामध्ये आणि लगेच साड्या पण दाखवतो तुम्हाला.
खूप सुंदर आहे.
कॉट सेट पण दाखवतो. हे बघा,
म्हणजे आता कॉलेज सुरू होणार आहे म्हटल्यावरती छान आहे.
हा पूर्ण कॉट सेट येईल आपल्याला आता. हा बघा,
हा कॉर्डसेट कशी प्राइस असणार सर
तर ही फक्त आपल्याला बसते का पाचशे नव्याण्णव रुपये पूर्ण सेट पाचशे नव्याण्णव मध्ये.
पूर्ण सेट?
हे बघा
तर याची ऑनलाईन प्राइस पंधराशे पर्यंत आहे, आरामात पंधराशे पर्यंत आहे सर्च केला तरी.
पंधराशे पर्यंत आरामात आरामात. आपण एक सिंगल देतोय पाचशे नव्याण्णव मध्ये फक्त.
ओके,
याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहेत आपल्याला. मी फक्त एक एक सॅम्पल दाखवतोय तुम्हाला आपल्याकडच्या व्हरायटीचे.
सॅम्पल दाखवते. हे बघा, हे सगळे खूप कलर्स ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, कुर्तीज मध्ये पण आहेत, हे बघा लावले,
हो हो हे पण बघा लावलेले आहेत आपण सर. हे बघा पूर्ण हे वेगवेगळे आहेत बघा, एकदम सुंदर आहे ते. हे तीनशे चारशे पाचशे सगळे सहाशेच्या आतली रेंज आहे तुम्हाला ही.
वन पीस मध्ये पण आहेत. सहाशे.
अडीचशे पासून टॉप येतील आपल्याकडे सगळे. या आणखी तुम्हाला आतमध्ये आता तक्षशिला वगैरे बघूत आपण. या
हो, आपण आता नवीन पॅटर्न बघूया. तर रेडी टू वेअर ड्रेस बघितले, कुर्तीज बघितली आपण, आणि ते पण तुमच्या बजेटमध्ये बघत आहोत आपण.
हो हो या इकडे. आता तुम्ही जी म्हणताय तक्षशिला पैठणी, आता ही बघा
आपण ना एक कस्टमरचे फीडबॅक घेऊया आता. इथे कस्टमर दिसतात आपल्याला. हाय मॅडम, कसं वाटतंय कलेक्शन?
आताच बघतोय. कलेक्शन कसं वाटतंय?
आताच जस्ट बघतोय.
कुठून आलात?
इथूनच बदलापूर शिरगाव मधून.
तुम्ही सोबतच आहात?
हो.
बदलापूरवरून आलात?
येस.
बरं वाटतंय कलेक्शन?
हो, खूप छान कलेक्शन आहे.
प्राइसिंग वगैरे
कलेक्शन छान आहे, प्राइस पण चांगलं आहे. हां.
काय नाव आपलं?
गुणवंती चिखलोंडे.
तर आपण बघतायत की सेलला सुरुवात झालेली आहे आणि इथे ग्राहक पण येत आहेत.
हे बघा. आता बघा आमचे कस्टमर पण एकदम खुश आहेत एकदम कस्टमर.
बरोबर,
रेट वगैरे एकदम रिझनेबल आहेत आपले आणि क्वालिटी बघा किती छान आहे. क्वालिटी व्हरायटी एकदम कलेक्शन इतकं सुंदर आहे आमचं की बघायच कामच नाही याच्यामध्ये.
क्वालिटी पण छान आहे.
खुश एकदम हॅपी कस्टमर आहेत सगळे आमच्याकडे.
नक्कीच.
आता हे बघा तक्षशिलामध्ये तुम्हाला तीन पॅटर्न दाखवला आता.
तक्षशिला बघू,
हे बघा ही साडी फक्त सहाशे नव्याण्णव रुपये तक्षशिला, जी मार्केटला चौदाशे पंधराशे रुपये विकतात ती साडी आपल्याकडे सातशे नव्याण्णव सहाशे नव्याण्णव सॉरी.
याचं कापड जरा वेगळं आहे, छान कापड आहे.
हा हा
मार्केटमध्ये जो आपल्याला कमी प्राइस मध्ये दाखवला जातो त्याचा कापड खूप डल असतो एकदम.
हा हा एकदम सुंदर आहे बघा ना.
हा खूप छान हाय क्वालिटी वाला आहे, सुंदर आहे.
आणि याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर अवेलेबल आहेत आपल्याला. हा बघा ब्लाऊज पीस वगैरे एकदम सुंदर आहे हे बघा.
तक्षशिलाचं मेन खासियत म्हणजे त्याची जी बॉर्डर असते ती ब्रॉड असते, पण वाटत नाही असं, जड नाही वाटत.
हा हा नाही नाही आणि हा एक बघा आता तक्षशिलामध्ये तुम्हाला सातशे पन्नास रुपयामध्ये सातशे पन्नास.
हम्म सातशे पन्नास मध्ये. तर ही स्पार्कल वाली आहे आपली, शायनिंग वाली, शायनिंग वाली तक्षशिला
हो हो शायनिंग एकदम शायनिंग. आता याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे येतील. मी फक्त तक्षशिला पैठणीचे प्रकार दाखवतो आपल्याकडे.
प्रकार दाखवतोय.
जे मार्केटला विकतात पंधराशे सोळाशे ते आपल्याकडे फक्त सहाशे नव्याण्णव पासून स्टार्टिंग आहे.
ते बघा, तक्षशिलाचं खासियतच ही आहे की एकदम सॉफ्ट आहे हिचा जी बॉर्डर आहे ती.
एकदम सॉफ्ट आहे, स्ट्रक्चर एकदम सॉफ्ट. आणि ही एक बघा तुम्हाला आता
खूप कलर्स खूप आहेत इथे.
टाकतो कलर पण देतो तुम्हाला.
हे बघा,
आणि हा एक पॅटर्न बघा आता तुम्ही,
बदलापूर ईस्टला आलेला आहोत आपण, जिथे दहा रुपये साडीची ऑफर सुरू आहे, तीस रुपये साडीची ऑफर आहे.
जी मार्केटला साडी विकतात दोन हजार रुपयाला साडी विकतात मार्केटला ही तक्षशिला एकवीसशे बावीसशे पर्यंत.
बरोबर, रिटेलर मध्ये
आपल्याकडे फक्त साडी बसेल तुम्हाला आठशे एकोणपन्नास रुपयाला एक आहे, आठशे एकोणपन्नास रुपये. याच्यामध्ये कलर दाखवतो सर, एकच मिनिट तुम्हाला. कटे डालो खाली, डालो नीचे. हे बघा कलर बघा,
मोरपंखी कलर बघतोय आपण, ब्ल्यू कलर आहे, मेहंदी कलर दिसतोय, खूप सुंदर नवीन नवीन कलर आहेत.
हा बघा अंजली कलर एकदम सुंदर, येल्लो, हे बघा इंग्लिश कलर, पूर्ण दहा रंग येतील तुम्हाला याच्यामध्ये.
सध्या तक्षशिला खूप ट्रेंडिंगला चालली आहे. जर तुम्ही बाहेर रिटेलर मध्ये गेलात ना तर तुम्हाला बाराशे, तेराशे, पंधराशे पर्यंत सेम साडी देतात.
एकदम ट्रेंडिंग, एकदम ट्रेंडिंग.
इथे छान प्राइस आहे.
यात तुम्हाला एक मी पैठणी पण दाखवतो आता एकदम कमी मध्ये.
पैठणी बघूया आपण आता.
आता ही बघा ही कांजीवरम मध्ये येईल आपल्याला.
कांजीवरम,
आता ही जी मार्केटला विकतात पाच सहा हजार रुपयाला विकतात साडी, ती आपण साडी ही प्राइस तुम्हाला फक्त बसेल ही चार हजार नऊशे नव्याण्णव मध्ये जोडी येईल तुम्हाला ही.
हो, हिची प्राइसिंग कशी आहे? जोडी येणार म्हणजे साधारण दोन पर्यंत येणार ही आपल्या, दोन अडीच पर्यंत, अडीच हजारापर्यंत.
हा बघा पूर्ण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, अडीच हजारापर्यंत येईल, पंचवीसशे पर्यंत एक घेतली तर पंचवीसशे पर्यंत असेल तुम्हाला.
सॉफ्ट पण खूप आहे.
एकदम सॉफ्ट आहे आणि हो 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 आणि हा बघा ब्लाऊज पीस ब्रॉकेट चालेल कॉन्ट्रास्ट.
हिची तुम्ही हवं तर नऊवारी पण शिवू शकतात. बरोबर, टू इन वन व्हायला.
याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन हे बघा भरपूर येतील तुम्हाला याच्यामध्ये. आणि तुम्हाला जी कलांजली पैठणी एक दाखवते मी,
हा,
कलांजलीमध्येच आहे तुम्हाला ही चंद्रकोर आपण बनवून घेतले, सिल्वर आणि ऑक्साईड आपले कॉपर आणि ऑक्साईड.
चंद्रकोर, वाव, हिची बॉर्डर पण खूप सुंदर आहे, अगदी सॉफ्ट आहे सगळे जे पॅटर्न बघतायत तर.
हे बघा एकदम सुंदर साडी येईल तुम्हाला ही. एकदम सॉफ्ट, कडक नाही आहे ही. आणि किंमत बघितली तर एकदम कमी आहे तुम्हाला ही. पाच हजार मध्ये दोन साड्या आहेत फक्त.
म्हणजे जर तुम्ही नवरी असाल तर कम्फर्टेबल राहील, सत्यनारायण वगैरे असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही इझिली हँडल करू शकता.
हो हो,
खूप सुंदर साडी आहे.
ही आणखी दाखवतो तुम्हाला व्हरायटी.
हा जो सेक्शन आहे हा काठपदरचा आहे आणि इथे थोडस त्यांनी डिस्प्ले लावलेत.
काठपदर
अजून खूप सारा स्टॉक आहे यांचा गोडाऊन मध्ये.
आता हा एक बघा तुम्हाला दाखवतो. आता हे सोरस्क मध्ये बघतो आपण, हा सॉफ्ट मध्ये.
मोर पीस आहे याच्यावर, मोर आहेत, छान नवीन काहीतरी पॅटर्न वाटतंय हे.
हे बघा पंचवीसशे नव्याण्णव ला जोडी येईल आपल्याला फक्त, जोडी फक्त तेराशे रुपयाला साडी बसेल एक तुम्हाला ही, एकदम सॉफ्ट.
जोडी आहे. आतापर्यंतचं सगळ्यात सॉफ्ट फॅब्रिक आहे हे.
आणि याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहे तुम्हाला. हे बघा, हे बघा अशा डिझाईन वगैरे येतील तुम्हाला. सव्वीसशे मध्ये जोडी फक्त तुम्हाला ही, सव्वीसशे रुपये.
सव्वीसशे जोडी.
हा एक बघा दोन हजार नव्वद मध्ये जोडी येईल तुम्हाला. हे पूर्ण कॉपर सिल्क आहे, जे कतान सिल्क आहे आपल्याकडे मार्केटला सव्वीसशे सत्तावीसशे ती साडी आहे तुम्हाला.
हा हा बरोबर, ती साडी.
ही फक्त आपल्याला दोन हजार नव्वद मध्ये दोन साड्या येतील.
सर एवढ्या कमी प्राइस मध्ये कसं काय देत आहात?
आता हे जे नाही आमचं स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे आम्ही या रेटला देऊ शकतो.
हा,
आमच्यासारखा रेट कोणी देऊ शकत नाही, क्वालिटी पण नाही देणार तुम्हाला. ही आम्ही काय स्वतः बनवतो आणि स्वतः विकतो असं आहे आमचं. आता ही एक पैठणी बघा तुम्हाला, आता कॉन्ट्रास्ट मध्ये महाराणी पैठणी अठराशे मध्ये दोन येतील तुम्हाला. महाराणी पैठणी एकदम सुंदर साडी बघा ही.
अठराशे मध्ये दोन.
या तुम्हाला आणखी कॅटलॉग कॅटलॉगच्या साड्या पण दाखवतो माझ्याकडे. कॅटलॉग मध्ये ब्रँडेड आहेत एकदम आपल्याकडे.
कॅटलॉग तुम्ही बोलला,
हे बघा आता हे बघा याच्यामध्ये लावलेत ना, हे बघा सर, हे दोन नंबरची लाईन आहे पूर्ण तुम्हाला तीनशे पन्नास मध्ये येईल तुम्हाला ही.
कॅटलॉगचे कलेक्शन बघूया.
तीनशे पन्नास, फक्त तीनशे पन्नास, सातशे रुपयाला जोडी, एकदम डिझायनर एकदम.
फक्त तीनशे पन्नास, म्हणजे डिझायनर बॉर्डर आहे.
हे बघा एकदम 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 छान.
डेली वेअरला पण आपण युज करू शकतो आणि नवीन नवरी असाल डेली वेअर साठी तर खूप सुंदर वाटतील या.
आणि हे वरचे जे बघतोय ना आपण वरचे, हे फक्त चौदाशे रुपयामध्ये दोन येतील.
हा,
प्रिंटेड प्युअर सिल्क आहे तुम्हाला ती. त्याचं फॅब्रिक जर बघितलं ना त्याचं एक नंबर साडी आहे बघा.
चौदाशे दोन प्युअर सिल्क आहे, चौदाशे दोन.
हा बघा त्याचं फॅब्रिक बघायचं आणि पूर्ण तुम्हाला सिक्वेन्सची बॉर्डर येणार याच्यामध्ये. हे बघा सिक्वेन्सची एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे एकदम. हे बघा कलर वगैरे येतील तुम्हाला याच्यामध्ये. आणि असं ब्रासो वगैरे जर पाहिजे असेल तुम्हाला तर हे बघा, हे फक्त चौदाशे रुपयाला जोडी येईल तुम्हाला कॅटलॉग मध्ये. हो हो एकदम ब्रँडेड आहे, आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग ही. आणि अवश्य विश्वासाने आहे एकदम. आणि हे खालचे जे बघतो आपण हे, आता हे जे बघतो आम्ही प्रिंटेड मध्ये, हे तुम्हाला सहाशे रुपयाला बसेल एक साडी, म्हणजे बाराशेला जोडी येईल तुम्हाला.
सॉरी,
आणि इकडच्या ह्या साड्या बघा आता, हे हे तुम्हाला चौदाशे मध्ये जोडी येतील तुम्हाला. हे काही अकराशे मध्ये जोडी येईल शेवटची एकदम अकराशे. एकदम सुंदर आहे साड्या तुम्हाला याच्यामध्ये. आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग. आणि असे पण कॅटलॉग दाखवा त्यांना. हे बघा आठशे मध्ये जोडी येईल तुम्हाला, एकदम सुंदर.
चारशे ते एक आहे फक्त आठशे रुपयात जोडी.
हो जोडी जोडी हो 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 पूर्ण कॅटलॉग एकदम ब्रँडेड कॅटलॉग आहे.
जर पाहिजे तर तुम्ही सिंगल पण घेऊ शकतात. आम्ही तुम्हाला जोडीचा जे आहे रेट सांगतो इथे.
आणि आपल्याला आणखी बघा बेडशीट वगैरे काही पाहिजे असतील तर हे बघा आता हे डबलचा बेडशीट येईल तुम्हाला पूर्ण, याच्यामध्ये इलास्टिक वगैरे येणार आहे आपल्याला.
कॅटलॉग आहे तिथे. हा, तर ज्यांचं सेल आहे त्यांचं थोडं इन्फॉर्मेशन द्या ना.
अं, साड्यांचा ना?
सेल हा हा म्हणजे जे दहा रुपये साडी एक समाजसेवा करत आहे त्यांच्याबद्दल.
हो हो. तर दहा रुपये साडी देणं म्हणजे आता कसं आहे, प्रत्येकाला भारी साडी घेणं असं शक्य नाहीये.
बरोबर.
मग जे आपले मी सांगतो तुम्हाला गोरगरीब लोक असतात त्यांच्यासाठी ती फक्त त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे आपण दहा रुपये साडी म्हणजे.
हम्म बरोबर बरोबर
आणि असं आपल्यासारखे धनदांडगे लोक दहा रुपये साडी घेणार, जे ज्यांना खरंच गरज आहे तेच लोक इथे येणार आणि त्यांच्यासाठीच हा उपक्रम आहे असं आहे.
बरोबर गरज बरोबर. छान छान.
आणि त्याच्यामध्ये समाजसेवा पण होऊन जाईल, आमचा व्यवसाय पण चालू राहील, आहे का नाही? दोन्ही कामं होतील आपले.
आणि तुम्ही पण तुम्ही पण या सगळ्यांनी बदलापूरकरांनी दहा रुपयात मिळतंय म्हटल्यावरती आपणही फायदा घेतलाच पाहिजे.
हो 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 बिंदास या बिंदास, दहा रुपये साडीचा बिंदास फायदा घ्या. आता हा एक बघा, डबलचा येईल तुम्हाला हे, सिंगल सॉरी सिंगलचा येईल पूर्ण बेड एक नंबर.
छान साड्या आहेत खरंच मस्त.
हे सहाशे रुपयाला जोडी आहे फक्त तुम्हाला.
ओके, इलॅस्टिक आहे म्हणजे जे आपल्याला आपण इन्स्टावर वगैरे बघतो ट्रेंडिंग मध्ये त्या टाईप मध्ये आहे.
हो हो इलास्टिक.
छान.
हो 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 एकदम नवीन हा हे ऑनलाईन मध्ये एकदम. या आणखी तुम्हाला प्रिंटेड मध्ये डेली युजच्या साड्या पण दाखवतो मी थोड्या. तीनशे साडेतीनशे मध्ये येईल हा, सातशे रुपयाला जोडी येईल तुम्हाला. पूर्ण जॉर्जेट कपडा येईल तुम्हाला, एकदम सुंदर साड्या आहेत हे बघा. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर येतील तुम्हाला. आणि थोडं भारीमध्ये जर घ्यायचं झालं, जे आता मार्केटला साडी विकतात हे बघा, प्रिंटेड साडी, कपडा बघायचा लाईट वेट, एकदम वेटलेस कपडा आहे. याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर येतील तुम्हाला. ही आपल्याकडे साडी आहे फक्त आणि फक्त सातशे रुपयाला जोडी फक्त ही. हे बघा, हे बघा कलर डिझाईन भरपूर, सातशे रुपये जोडी.
सातशे रुपयाला जोडी.
कपडा वगैरे जी मार्केटला साडी विकतात बॉक्समध्ये पॅकिंग वगैरे करून सातशे आठशे रुपयाला सिंगल साडी विकतात, ती आपल्याकडे फक्त सातशेला जोडी येईल तुम्हाला ही. आता हा एक पॅटर्न बघा, हा म्हणजे थोडा कॉमन पॅटर्न आहे, प्रत्येकाच्या दुकानात मिळेल तुम्हाला. आणि ही साडी कमीत कमी तुम्हाला पाचशे पन्नास ला विकतात मार्केटला, आपण फक्त सहाशेला जोडी विकतो ही.
ओके, जोडी विकतायत म्हणजे तीनशे पंच्याहत्तर पर्यंत एक येणार तुम्हाला, तीनशे पर्यंत.
सहाशे रुपयाला जोडी. हो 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 तीनशे पंच्याहत्तर पर्यंत बसेल आपल्याला ही.
मस्त.
एकदम सुंदर आहे. आणि हा एक पॅटर्न बघा आता, आता हे मुनिया बुट्टीमध्ये, हो हो एक नंबर एक नंबर.
देण्या घेण्यासाठी हे छान पॅटर्न बघतोय आपण.
द्यायला वगैरे जर पाहिजे असतील तुम्हाला तर एकदम सुंदर साड्या आहेत तुम्हाला या.
हम्म
आणि हा एक पॅटर्न बघा आता, पाचशे पन्नास रुपये जोडीमध्ये आपल्याला जोडी, एक नंबर साड्या आहे.
जोडी मस्त. खूप कलेक्शन बघितलेले आहेत आपण आणि जेवढे बघितले तेवढे कमीच पडतील आपल्याला, कारण खूप मोठा महासेल आहे हा.
आणि हे हे पण एक दाखवा त्यांना, हे बघा, जर डबल मध्ये हवं असेल तुम्हाला, आपलं बेडशीट ब्लँकेट पूर्ण सेट आहे, पिलोचा पिलो सेट वगैरे पूर्ण येईल तुम्हाला हे.
ओके, बघूया. हा, तर हा कितीच असेल सर तरी?
आता याची किंमत जर अंदाजे तुम्ही बघितली ऑनलाईनला शोरूम, हँडलूमच्या शोरूम मध्ये वगैरे तर चार हजाराच्या खाली येणार नाही तुम्हाला.
हा
हा आपण फक्त देणार आहे तीन हजार साठ रुपयामध्ये दोन.
बरोबर. आपण किती देणार आहेत? दोन दीड हजार पर्यंत एक पडेल आपल्याला.
हो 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 तर याच्यामध्ये आपल्याला येणार बघा दोन पिलो येतील तुम्हाला, दोन पिलो कव्हर येतील. हा डबलचा डबलचा बेडशीट येईल आपल्याला याच्यामध्ये पूर्ण, आणि याच्यासोबत ब्लँकेट पण येणार आहे, पूर्ण कॉटनचा ब्लँकेट आहे.
ओके ओके.
आणि हे म्हणजे कसं आहे, वॉशेबल आहे एकदम. हे बघा, यूज आपण वॉश करून यूज करू शकतो.
मशीन मध्ये पण आपण याला वॉश करू शकतो.
हो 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 काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा साईज बघायची पूर्ण, हे बघा
डबल आहे.
एकदम सुंदर आहे तुम्हाला हे.
त्याच्यात कलर ऑप्शन पण तुम्हाला इथे आल्यावरती जसे पाहिजे तसे कलर, ग्रे कलर पाहिजे तसा पण मिळणार आहे.
भरपूर भरपूर कलर डिझाईन वगैरे भरपूर येतील तुम्हाला याच्यामध्ये एकदम.
जे पाहिजे ते कलर तुम्हाला मिळणार आहेत.
हो हो. आणि जर आपल्याला तुम्हाला द्यायला वगैरे जर लग्नात वगैरे लग्न वगैरे असेल कोणाचं तर हे बघा, द्यायला वगैरे पाहिजे असेल तर हे बघा फक्त पंच्याऐंशी रुपये.
हा, या साड्या नेहमी असणार आहेत का पहिले सांगा.
नेहमी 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 कधीही या, नेहमी.
आमचे कस्टमर लांबून आले, तुम्ही बोलले साड्या संपल्या, असं होईल का?
अजिबात होणार नाही, अजिबात होणार नाही. एक लाख साड्यांचा स्टॉक माझ्याकडे पाठीमागे हे बघा गोडाऊन मध्ये.
कारण एक कमी लोक बघत नाही, एक लाख लोक आमचे पण बघतात. तुम्ही इथे आल्यावर चेंज नाही करणार?
बिंदास बिंदास. हो का, तुमची तुम्हाला तुमच्यासोबत ऍड करतो आम्ही, आम्ही पण तयारी नाही आहोत एकदम. आणि आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे, चाळीस हजार स्क्वेअर फूटचं गोडाऊन आहे आपलं.
बरोबर. पंच्याऐंशी रुपयाची साडी घ्यायला कधी येऊ शकतात लोक? असं काही टाइम कधी येऊ शकतात?
कधीही येऊ शकता, काय टाइम वगैरे काहीच नाही, कधीही येऊ शकता, कधीही या.
कधी येऊ शकतात?
हो हो.
तर बदलापूरकरांनो, तुमचा प्रश्न मी त्यांना स्वतः विचारलेला आहे.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये.
पंच्याऐंशी रुपयाची साडी आहे, त्यांनी स्वतः कबूल केलं की तुम्ही कधी या आणि घेऊन जा.
नाही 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 पंच्याऐंशी रुपयाला घ्या, कुठले घ्यायचे
त्यामुळे तुमचा प्रश्न आपण त्यांना विचारलाय, म्हणजे तुम्ही काळजी करू नका, बिंदास तिथे या.
या.
ठीक आहे अर्जुन सर, सगळं कव्हर केलं आपण.
हो हो हो.
अजून खूप खूप काही स्टॉक आहे.
आता आता आमचे एकदा हे दाखवा, आपली स्कूटी दाखवा, वॉशिंग मशीन आम्ही जे प्राइस ठेवलेले एक दोन तीन नंबरचे ते पण सांगा, म्हणजे त्यांचा पण.
हा ठीक आहे.
आणि एकोणीसशे नव्याण्णव रुपयाची खरेदी केली ना की त्यांच्यासाठी एकदम आपण एकदम सुंदर आहे बघा.
हा बरोबर.
आणि गाऊन पण आहेत आपल्याकडे, हे एक राहिले दाखवायचं आपलं, हे बघा
चला हे बघून घेऊया आपण गाऊन.
दोनशे रुपयापासून स्टार्टिंग होईल आपल्याकडे इथे.
दोनशे रुपये.
आणि हे लोकल नाहीये, ही प्युअर कॉटन आहे तुम्हाला क्वालिटी क्वालिटी बघा.
असं जर पावसाळा आता चालू होतोय म्हटल्यावरती या टाईपचे घेऊन ठेवा, दोन तीन
हो हो हो. आणि ही जम्बो साईज आहे, रेग्युलर नाही आहे साईज ही.
फ्री साईज येणार आहे.
हे बघा,
किती रुपयात असेल हा फक्त?
हे दोनशे रुपये, दोनशे दोनशे.
सर प्राइस बघून घ्या, कॉटन खूप छान आहे.
हो हो हो, प्युअर कॉटन आहे, मी सांगतोय तुम्हाला एकदम.
हे दोनशे रुपयात देणार आहेत. आपण स्क्रीनशॉट घ्या आणि नाही नाही मिळाला तर इथे येऊन अर्जुन सरांना विचारा.
हो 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 हो, बिंदास या माझ्याकडे, बिंदास या या या.
छान. हे किती? हे पण एक दाखवा सर.
हे बघा, हे पाचशे मध्ये जोडी येईल आपल्याला, ही पाचशे मध्ये जोडी.
पाचशे दोन सांगितले.
आणि आमचं कसं आहे, आम्ही जे बोलतो ते करतो, जे आणि जे बोलतो तेच देतो, म्हणजे असं फसवा फसवी वगैरे नाही आमच्याकडे, अजिबात नाही, अजिबात नाही, नाही नाही नाही.
तर फसवणुकीचं काम इथे होणार नाहीये. मी त्यांना लाईव्ह मध्ये विचारलंय, त्यामुळे जर तुम्ही ठाणे डोंबिवली कुठूनही येणार असाल तर काळजी करू नका. आल्यावर सगळ्यात पहिले अर्जुन सरांना इथे भेटा. जर तुम्हाला त्या प्राइस मध्ये नाही मिळालं आणि तरी यांनी नाही दिलं तर आता ओनर आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशीही बोलूया आपण. माईक दे एक मिनिट. हा सरांनाच लाव. तर इथे आल्यावरती कुठलीही प्राइस तुम्हाला त्या प्राइस मध्ये नाही दिलं तर पहिले अर्जुनला पकडा, अर्जुन सरांना. नसेल तर मग मंगेश सर आपल्या सोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर. तर हे ओनर आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण आता.
सर्वप्रथम माझं ग्रा सर्व ग्राहकांना एकच सांगेन की अ, लोकांचा असा गैरसमज आहे की हा फक्त सेल दोन महिन्याचा आहे, असं काही नाही.
बरोबर
आपले तीन शोरूम आहेत. सगळ्यात मेन ब्रांच आपली कोनगावला आहे, सेकंड ब्रांच आपली उल्हासनगरला आहे श्री गायत्री नावाने, थर्ड ब्रांच आपली गायत्री मासल इथे आहे. तोपर्यंत त्यामुळे ग्राहकांना एवढंच सांगेन की असं गैरसमज करू नका की फक्त सेल आहे, आपण आज आलो आणि उद्या नाही भेटणार, असं काही नाहीये.
बरोबर
आणि पूर्ण महाराष्ट्रात गॅरंटीने सांगतो मॅडम, पूर्ण महाराष्ट्रात एक हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर कोण स्कूटी देऊ शकत नाही.
नाही,
की फक्त मी ग्राहकांसाठी एक आपुलकी आपली जपावी, लग्न बस्त्याची खरेदी आपल्याकडून व्हावी किंवा कस्टमर आपले जॉईंट व्हावे, कस्टमर म्हणजे आपली फॅमिली आहे.
बरोबर. बरोबर.
आपण आज जर त्यांच्या चांगल्या जर सर्व्हिस दिली तर उद्या ते स्वतःहून आपल्याकडे येते, आपल्याला बोलायची गरज पडणार नाही. बस.
एक दोन दिवस न ठेवता दहा रुपये साडी तुम्ही नेहमी ठेवत आहात कंटिन्यू. याच्या मागे को- समाजसेवा एक पुढे येते आहे तुमची, काय बोलाल?
अं, दहा रुपयाची साडी ही फक्त एक अं, सेवा करायची होती लोकांची, कारण की कसं आहे, सगळेच घेऊ शकतात असं साडी नाही की दोन हजारची खरेदी सगळे करू शकतात. काय काय लोकांची अं, दहा रुपयाची साडी घ्यायची पण हे नसते, पण कसं आहे, आपण त्यांच्यासाठी एक सेवा आपली करायची होती, त्यासाठी आपण दहा रुपयाला साडी दिली.
बरोबर. आज सगळ्या ज्या ऑफर सांगितल्या त्या अगदी खऱ्या आहेत.
अगदी खरं आहे मॅडम, भरपूर लोकांनी सांगितलं होतं की एक रुपयाला साडी फाटलेली असेल, तुटलेली असेल, तुम्ही कुठल्याही कस्टमरला विचारला एक पण साडी आपली रिटर्न आली नाही.
हा, बरोबर.
एक रुपयाची साडी आपण देऊन दाखवलेली आहे.
हो, काल आपण लाईव्ह केलेला आहे, तुम्ही तो नक्कीच बघा. अ, सुरुवातीला आवाज नाहीये पण नंतर तुम्ही बघू शकता. तर कस्टमरनी आपल्याला रिप्लाय दिलेले आहेत की साडी खूप छान आहे आणि एक रुपयात साडी मंगेश सरांनी काल दिली आहे, वामनदादांचा बर्थडे होता म्हणून.
आणि भरपूर कस्टमर, भरपूर जे दुकानवाले आहेत, त्यांनी आपली कॉपी करायचा भरपूर प्रयत्न केला, पण दहा रुपये साडी फक्त गायत्री टेक्स्टाईल मार्केटच देऊ शकतो, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
बरोबर, देऊ शकतात. बरोबर, धन्यवाद सर.
धन्यवाद.
बोलणार तुम्ही काही? नाही, माहिती आहे. तर आपण बघत आहात स्कूटी मिळणार आहे आपल्याला एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवरती आणि ही ऑफर अगदी व्हॅलिड आहे. तुम्ही अ, आता कसं मिळवू शकता तुम्ही स्कूटी, ते थोडीशी माहिती घेऊया आपण. तर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी तुम्ही केली असेल तर तुम्हाला इथे एक कुपन मिळणार आहे आणि ते कुपन जे आहे त्याचे विनर जे आहेत पंधरा ऑगस्टला संध्याकाळी अनाऊन्स केले जातील. तर त्याचे सुद्धा काही रूल्स आहेत, त्या कुपन मध्ये तुम्हाला लिहिलेले दिसतील. त्याचा पहिला रूल असा की तुम्हाला ज्या वेळेला कुपन मध्ये क्रॅश केले जातील आणि नाव अनाऊन्स केले जातील त्यावेळेला तुम्ही इथे उपस्थित असाल तरच तुम्हाला स्कूटी मिळणार आहे, तुमचं बक्षीस मिळणार आहे, अन्यथा तिथून तुम्हाला बाद केलं जाईल, तुम्हाला ते बक्षीस मिळणार नाही. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी तुम्ही केलेली पाहिजे आणि अजून भरपूर असे नियम आहेत जे तुम्हाला त्या क्रॅश कार्ड मध्ये बघायला मिळतील. तुम्ही पण या, व्हिजिट करा. बदलापूर पूर्व विभागामध्ये सध्या आपण आहोत. डीजे वनच्या अगदी समोर आहे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार, त्याच्या बाजूला आहे आपला गायत्री टेक्सटाईलचा मोठा जो आहे मार्केटचा महासेल, जिथे दहा रुपये आणि तीस रुपयापासून साडी मिळणार आहे. शुभम हॉटेलच्या अगदी बाजूला. डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेले आहेत, काही नाही समजलं तर कॉल करा. अजून काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट करा. फसवा फसवीचे काम इथे होणार नाहीये. मी प्रत्यक्षरित्या त्यांच्याकडे तुमच्यासाठी बोलून घेतलेलं आहे की याच प्राइस मध्ये साड्या मिळतील का, त्यामुळे काळजी करू नका, बिनधास्त या आणि खरेदी करा. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह अशाच भन्नाट ऑफरसाठी पुन्हा एकदा भेटूया पुढच्या लाईव्ह मध्ये. धन्यवाद.